बोला राऊत साहेब बच्चू मी आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण नागपूर चक्का जाम केला आहे शेतकऱ्यांचा सा सात बारा पोरा करा यासह विविध मागण्या आहेत आणि बारा वाजेपर्यंतचा आज दुपारी बारा पर्यंतचा अल्टिमेटम सरकारला दिला गेला मग आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरात ते सुरू आहे ना ते तोंडाला पट्टी बांधून का बसले किंवा भाजपचे पुढारी बच्चू कडू हे बच्चू कडू यांना अर्बन नक्षलट ठरवायचा प्रयत्न होतो काय शहरी नक्षलवाद या राज्यामध्ये कोणीही आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणुकीच्या मुद्द्यावर मतदार यादीच्या प्रश्नावर बेरोजगारीच्या प्रश्नावर शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्कासाठी काही मागण्या केल्या तर सगळ्यांना अर्बन नक्षल्यात ठरवायचं आणि ह्याच्यामध्ये माओवादी घुसले असं घोषित करून टाकायच आता बच्चू कडू हे एक आंदोलन करत आहे बच्चू कडू कालपर्यंत तुमच्याबरोबरच होते मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना किंवा भाजपवाडे आणि बच्चू कडू हे गळ्यात गळे घालून फिरत होते पण आता बच्चू कडू किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले किंवा हजारोच्या संख्येने लोक त्यांच्याबरोबर चालत आहेत हे अर्बन नक्षलाइट झाले मागण्या काय आहेत सातबारा कोरा करा ही मूळ मागणी कोणाची आहे ही मूळ मागणी उद्धव ठाकरे साहेबांची आहे सातबारा कोरा करा नाहीतर चालते व्हा ही मागणी उद्धव ठाकरे यांची आहे शिवसेना पक्षप्रमुख आणि त्या मागणीनं जर परत जोर धरला असेल तर आंदोलकांना अर्बन नक्षलवादी ठरवणं हे कितपत योग्य आहे आंदोलन केलं की त्याला अर्बन नक्षलवादी ठरवायचं मग भ्रष्टाचारांना अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळातल्या तुमच्या मंत्रिमंडळात ज्या अनाकोंडा अना बसल्या सगळे बरं का त्या अनाकोंडांना तुम्ही अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही आत्ता माझ्यासमोर आता ह्याला पण तुम्ही अर्बन नक्षलवादी ठरवा नाशिक त्र्यंबकला जो सिंहस्थ कुंभवेळा होतो आहे त्याच्यामध्ये प्रत्येक पावला पावलावर भ्रष्टाचार सुरू आहे साधारण पंधरा ते वीस हजार कोटीचं बजेट हे गुजरातच्या ठेकेदारांना वाटून द्यायचं आहे आणि त्या गुजरातच्या ठेकेदारांनी महाराष्ट्रातले मग छोटे मोठे कंत्राटदारांना मेहरबानी खात्यात कामं द्यायची हे सध्या गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांचं कार्य सुरू आहे आणि त्यासाठी माझ्याकडे काल शेतकरी आली नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता जो सिंहस्थाच्या नावाखाली त्याचं रोड वाइंडिंग सुरू करतायत त्याची गरज नाही आहे खरं म्हणजे आणि दोन्ही बाजूनी हे जे आहे नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण ही दोन्ही बाजूनं जागा ताब्यात घेऊन शेतकऱ्यांच्या घरांवर अधिकृत घरांवर शेतकऱ्यांच्या व्यवसायावर काही लहान लहान हॉटेल्स आहेत दुकानं आहेत त्याच्यावरती परवानगी आहेत शासनाच्या मंजुऱ्या आहेत त्याच्यावरती बुलडोझर फिरवून हजारो शेतकऱ्यांना नाशिक त्र्यंबक रोडला तुम्ही उद्ध्वस्त आणि बेघर करताय बेरोजगार करताय याची गरज नाही आणि शेतकरी तिथे आता उपोषणाला बसले गेल्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांचं उपोषण सुरू आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात तर राज्यात सगळं आलबेल आहे कोणावरती अन्याय होणार नाही सोलापुरामध्ये उपोषणाला बसले शेतकरी नाशिकमध्ये हे जे शेतकरी आहेत हे मी तुम्हाला सांगतो की साधारण ही बारा तेरा गावं आहेत ही पिंपळगाव बहुला बेळगाव ढगा मैरावणी तळेगाव अंजिनेरी अंजिनेरी खंबाळे पेगळवाडी यासह साधारण सोळा गावांचा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे त्यांच्या शेतातून रस्ते नेत आहे काय गरज काय सिंहस्त येईल आणि जाईल पण तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे रस्ते ताब्यात घेऊन तिथे आता उपरांना तिथे देणार शेतकरी उपोषणाला बसला आहे अजून तिथे गिरीश महाजन गेलेले नाही आहेत पालकमंत्री मुख्यमंत्र्यांकडे जाऊन शेतकरी थकलेले आहे भाजपचे आमदारसुद्धा जाऊन थांबवे का शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं आहे बच्चू कुडू रस्त्यावरती आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांचं मुंबईत मनोज जरांगे पाटलाने आंदोलन केलं इतर समाजाचे लोक आंदोलन करतात या राज्यामध्ये कमालीची अस्थिरता आणि अशांतता मग आणि आवाज उठवला की अनाकोंडा येणार महाराष्ट्रात मुंबई आणि सांगणार विरोधकांना दुर्बिणी दुर्बिणीतून बघायलाही शिल्लक ठेवू नका ही तुमची भाषा अशा प्रकारची भाषा इदि अमीनने केली इदी अमीन त्यानंतर हे भाजपचे लोक करतात विरोधकांना संपवायचं आंदोलन करणाऱ्यांना संपवायचं त्यासाठी कठोर कायदे आणायचे बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे शेतकऱ्यांचं आंदोलन माझ्या माहितीप्रमाणे ते राजकीय आंदोलन आहे त्याच्यामध्ये राजकीय लोक आलेले आहेत आता पंजाबचा शेतकरी किंवा हरियाणाच्या शेतकरी जेव्हा दिल्लीच्या सीमेवर बसला होता तेव्हा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी सांगितलं त्यात अतिरेकी घुसलेले यांना अतिरेक्यांचा पैसा इकडे येतो आहे आता बच्चूकडूनच्या आंदोलनातसुद्धा तुम्ही असं म्हणा की यांच्याकडे माओवाद्यांचा पैसा येतो आहे अतिरेक्यांचा पैसा येतो आहे आणि हे आंदोलन तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करा शेतकऱ्यांनी आपला आवाज उठवायचाच नाही का शेतकऱ्यांची साधी मागणी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला अद्याप मदत मिळालेली नाही काल मुख्यमंत्री खोटं बोलले कोणाच्या खात्यात पैसे जमा झाले शेतकऱ्यांना घेऊन या आमच्यासमोर घेऊन या मराठवाड्यातला शेतकरी हवाल दिला आहे सोलापूरचा शेतकरी हवाल दिला आहे विदर्भातला शेतकरी हवाल दिला आहे आणि तुम्ही काय मजा मारताय भाजपचे टॉवर्स चौपाटीवर तू उभे करताय हे काय सरकार आहे का नाही आमच्या आजही सहकारी आहेत बघा इथे सहकारी असण्याचा आणि नसण्याचा प्रश्नच नाही बच्चूकडूनचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं आंदोलन हे सगळे कधी काळी शरद जोशी यांचे समर्थक आणि त्यांचे कार्यकर्ते होते शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी संघटना ही बिगर राजकीय संघटना होती शरद जोशींबरोबर मी सुद्धा काम केलंय मला शरद जोशींची कल्पना माहिती आहे का शेतकऱ्यांसंदर्भात प्रत्येक शेतकऱ्याचा आणि प्रत्येक पक्षाच्या पाठिंबा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकत्र असायला रावसाहेब या आंदोलन प्रकरणी आता मंत्री बावनकुळे मध्यस्थी करणार आहे म्हणजे काय करणार आहे कृषी मंत्र्यांनी तिकडे जा बघा मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार मग मुख्यमंत्री काय करताय शेतकऱ्यांना तरी सामोरे जा या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे तुम्ही त्यांना तरी सामोरे जा तुम्ही त्यांनाही सामोरे जायला घाबरताय तुम्ही कसले मग तुम्ही सामोरे कोणाला जाताय तर आमच्यासारख्या राजकीय विरोधकांवर तुम्ही हल्ले करताय खोटे गुन्हे दाखल करताय कार्यकर्त्यांना दडपशाने तुरुंगात टाकताय शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः बावनकुळांना कशाला पाठवते बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं दोन दिवसात मी काढतो बावनकुळ्यांच्या मी परत रिपीट करतो बावन कुळ्यांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरण मी दोन दिवसात बाहेर काढतो जाऊ आठवडा होते फाईल तयार तुम्ही त्यांना पाठवतो त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा सात बराव काल मुख्यमंत्री असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू मग पप्पू कोण आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे राहुल गांधीचा गा, उल्लेख त्यांचे राजकीय विरोधक पप्पू कसा करतात कोणी करत कोणी करत नाही राजकीय तीस हजार कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात त्यांनी खर्च केले तीस हजार कोटी रुपये आय टी माध्यमातून सगळ्या माध्यमातून पण राहुल गांधी ठामपणे उभा आहे राहुल गांधी लोकसभेतला विरोधी पक्षनेता आहे राहुल गांधीने स्वबळावर शंभर जागा निवडून आणलेल्या आहेत आणि राहुल गांधी तुमच्या ढुंगणाखाली बुडबुडे आणतो हे पप्पूचं काम नाही आहे राहुल गांधी हा देशाचा लोकनायक आहे लोकनेता आहे ही तुमची पोटदुखी आहे नरेंद्र मोदी लोकनेते नाही आहेत नरेंद्र मोदी आणि अमित शाह बुडबुडे आहेत भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालेले तुम्ही राहुल गांधीला घाबरताय आणि तुम्ही आदित्य ठाकरेंनाही घाबरताय ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे यांनी एक प्रेझेंटेशन केलं हां निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराचं त्याला तुम्ही घाबरताय याचा अर्थ आदित्य ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले जी कट्ट्यार काढली ती कट्ट्यार तुमच्या काळजात घुसलेली आहे राहुल गांधीला पप्पू म्हणणं देशाच्या लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याला पप्पू म्हणणं हा या लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे मिस्टर फडणवीस हे लक्षात घ्या एक विषय विषय आहे आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनन्य अॅनोकॉनडाला अनन्यसागरण आहे आज सामना संपादकीय आहे की अनोकॉन्डा आला रे अनाकोंडा <laughs> आला रे पळा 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 अनाकोंडा आला रे पळा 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 अनाकोंडा आलाय ना येतोय भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा अनाकोंडा काही गिळतो अनाकोंडा काहीही गिळतो अनाकोंडा भूखंड गिळतो अनाकोंडा विधानसभा गिळतो अनाकोंडा एकाच वेळा चाळीस आमदार आणि खासदार गिळतो अनाकोंडा देशाचा सुप्रीम कोर्ट गिळतो अनाकोंडा निवडणूक आयोग गिळतो अनाकोंडा मरीन लाईन्सवरचे भूखंड गिळतो या अनाकोंडापासून आपण सावधरा अनाकोंडाला आता मुंबई गिळायची अनाकोंडाला मुंबई गिळायचं अनाकोंडाला मराठी माणसाचं अस्तित्व गिळायचं त्याच्यामुळे अनाकोंडा आधार याला अनाकोंडापासून सावध राहा ही आमची घोषणा आहे एकनाथ शिंदे असं म्हणतात अरे एकनाथ शिंदे ठाकरे हे सुद्धा एनाकोंड त्यांनी मुंबई महापालिका गिळली मिठीतला गाय महापालिकेतला भ्रष्टाचार केला असे अनेक उदाहरण शिंदे ही दिले कोण आहेत एक एकनाथ शिंदे मला जरा समजून सांगा एकनाथ शिंदे हे अन्याकोंडाचा पिल्लू आहे एकनाथ शिंदे अन्याकोंडाचा पिल्लू आहे त्याचा बाप अनाकोंडा दिल्लीत आहे तेव्हा अनाकोंडा आपल्या बापाचा सुरासुर मिसळणार ना ह्या अनाकोंडाने काय काय गिळलं आहे आत्ता सामना वाचला तर कळेल हा अनाकोंडा फक्त कंटे पैशाने भरले कंटेनर गिळतो बरं हा जो अॅनाकोंडा आहे तुम्ही त्याचं नाव घेताय तो पैशाने भरलेले ट्रक टेम्पो एवढंच गिळतो त्याचं डायट असतं हा डायटवाला मला अॅनाकांडा या दुसरं काय चालत नाही तो फक्त पैशाने भरलेले कंटेनरच उपवासाचे पदार्थ म्हणून खातो राहू साहेब मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात न्यूज एटीन लोकमतने एक स्पेशल स्टोरी केलेली आहे ज्यामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये चक्क सार्वजनिक शौचालय सुलभ शौचालयाचा पत्ता समोर आलेला आहे ना मंदा म्हात्रे ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांनी मतदार यादीतला घोटाळा ऐरोली आणि बेलापूरमधला बाहेर काढला स्वतः आमच्या सोडून द्यावं आम्ही तर करतोच आहोत म्हणजे बेलापूर मतदारसंघामध्ये साधारण चाळीस हजार बोगस डुप्लिकेट आणि ऐरोली मतदारसंघात साधारण तेवढीच मतदान मतदार डुप्लिक खोटे पत्ते शौचालयाचे पत्ते हां रेल्वे ट्रॅकचे पत्ते घरांचा पत्ता नाही माणसांचा पत्ता नाही लोकं येऊन मतदान करून घेतले जिथे नरेंद्र नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी साडेतीन लाख मतं त्यांच्याकडून डिलीट केली हे काय घेऊन बसले कोण आता कोण नागपुरात ही मतं कोण डिलीट करणार मला आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रातल्या भाजपा मुख्यालयाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला काल समस्त भाजपा परिवार हजर होतो पण मला नितीन गडकरी दिसले तुम्हाला दिसले का आपण पत्रकार म्हणजे अगदी मुरलीधर मोहोळपासून बरं का ते नारायण राणेपर्यंत सगळे सावजी चिकन उपस्थित होते पण ओरिजिनल भाजपा ज्याने या महाराष्ट्रामध्ये उभी केली ठरवली सत्ता आणण्यात संघर्ष आणि सहभाग होता त्यांचा ते नितीन गडकरी महाराष्ट्राच्या भाजपाचं मुख्यालय होत असताना नितीन गडकरींना आमंत्रण होतं का किंवा नितीन गडकरी व्यासपीठावर दिसले का, का? हा प्रश्न तुम्हाला का पडू नये हा संशोधनाचा विषय सगळं स्टेजवर सावधी चिकन होतं गडकरींच्या भाषा बाहेरून आले हा बाहेरून आलेल्यांचा पक्ष आहे जसे या महाराष्ट्रा देशामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न आहे तसा भाजपमध्ये सुद्धा घुसखोरांचा प्रश्न भविष्यात येणारच आहे पहा तुम्ही चला चेहऱ्यांना आता काम सुरू आहे या विषयावरती पक्षामध्ये मंथन सुरू असतं शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी काही निर्णय घेतलेले असतात ते योग्य वेळी चाचपणी सुरू आहे एक तारखेच्या मोर्चाची काय तयारी आहे पूर्ण तयारी आहे उद्या, उद्या सर्वपक्षीय बैठक आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये त्यात माननीय शरद पवार श्री उद्धव ठाकरे श्री राज ठाकरे काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते येतील डाव्या पक्षांचे लोक येतील सगळे प्रमुख लोक तिथे उपस्थित राहतील आणि आम्ही पुढली रणनीती ठरवून मोर्चाचा मार्ग निश्चित आहे का कारण काही ठिकाणी असं जाईल मोर्चा फॅशन स्ट्रीट वरूनच निघेल तो योग्य आहे मी वारंवार सांगतोय काही ठिकाणी गफलत झालेली आहे पण मोर्चा फॅशन स्ट्रीटवरून निघेल मेट्रोच्या मार्गे महापालिकेजवळ मंत्री तो जूते मारने लायक है महाराष्ट्र जिस तरह से उनकी भाषा है वो ठीक नहीं बात ऐसी है की किसान अपनी मांग लेकर महाराष्ट्र के सड़क पर उतरा है उनका क्या कहना है कि कर्ज माफी करो उनका सात बारह जो है वो तो कोरा करो और दूसरी बात है यहाँ कि मराठवाड़ा के किसानों को अब तक जो बाढ़ग्रस्त है उनको अब तक मदद नहीं मिली किसान अगर कि ये तो बोल रहे हैं कि हमें हमें पूरी कज़म आपकी करो ये उद्धव ठाकरे जी की मांग है सात बारह खुरा तो उनको आप अरबन नक्सलवादी नक्सलाइट बोल रहे हैं ये सरकार जो सरकार के खिलाफ आवाज़ उठाएगा वो अरबन नक्सलाइट बाकी उनके सरकार में जो तो भ्रष्टाचारी बैठे हैं हाँ वो सब शंकराचार्य बैठे हैं